मित्रांनो, आजचा विषय आहे 1857च्या उठावाची पार्श्वभूमी. 1857च्या उठावाची पार्श्वभूमी म्हणजे त्या उठावास कारणीभूत ठरलेले राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक घटक. ही पार्श्वभूमी खालीलप्रमाणे समजावता येते. 1. राजकीय कारणे. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे वाढते वर्चस्व. त्यांनी अनेक भारतीय संस्थानांवर नियंत्रण मिळवले. डालहौसीची विलिनीकरण नीती, डॉक्ट्रीन ऑफ लॅप्स. कोणत्याही संस्थानाला निसंतान राजा असेल तर तो प्रदेश कंपनीच्या ताब्यात जाणार. ही नीती स्थानिक राजांना नाराज करणारी ठरली. बहादूरशाह जफरचा अपमान. मुघल सम्राट बहादूरशाह जफर याला दिल्लीतून हद्दपार करण्याचा निर्णय घेतला गेला. 2. आर्थिक कारणे. जमिनीची नवी महसूल व्यवस्था. जमीनदार, शेतकरी यांच्यावर अन्यायकारक कर लादले गेले. भारतीय उद्योगांचे नुकसान. ब्रिटिशांनी भारतातील कापड उद्योगास मरगळ आणून इंग्लंडचे माल विक्रीसाठी थोपवले. व्यापारी धोरण. इंग्रजांनी भारताला कच्चा माल पुरवणारा व तयार माल खरेदी करणारा बाजार बनवला. 3. सामाजिक आणि धार्मिक कारणे. सती, बालविवाह यांवर बंदी. ही सुधारणा इंग्रजांनी जबरदस्तीने केली म्हणून धार्मिक हस्तक्षेप वाटला. ख्रिस्ती धर्माचा प्रसार. मिशनऱ्यांच्या माध्यमातून ख्रिस्ती धर्म प्रचारामुळे स्थानिक लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला. 4. लष्करी कारणे. भारतीय सिपायांवर अन्याय. इंग्रज सत्ताधाऱ्यांकडून वेतन, दर्जा आणि वागणुकीत भेदभाव. कारतूस प्रकरण. एनफिल्ड रायफलचे काडतुसे गोमांस आणि डुकराच्या चरबीने माखले असल्याची अफवा, ज्यामुळे हिंदू आणि मुस्लिम सिपायांमध्ये असंतोष निर्माण झाला. ही सर्व पार्श्वभूमी 1857च्या सशस्त्र उठावास, जे काही वेळा प्रथम स्वातंत्र्य संग्राम म्हणूनही ओळखले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा.